श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धनत्रयोदशीला या चार ठिकाणी धने ठेवायला विसरू नका, संपत्तीचा वर्षाव होईल. धनत्रयोदशी हा दिवस खूप शुभ मानला आहे. संपत्ती व तिजोरी पूजासाठी व धनलाभ यासाठी धनत्रयोदशीला हा दिवस ओळखला जातो. फक्त पूजा करणे, खरेदी करणे एवढे करणे म्हणजेच धनत्रयोदशी नाही, तर धने योग्य ठिकाणी ठेवणे खूप जरुरी आहे. कारण धान्य हे घरातील संपत्ती आहे व ऐश्वर आहे. चला तर घरात कोणत्या ठिकाणी धने ठेवणे व योग्य ठेवण्याची पद्धत हे सर्व आपण पाहणार आहोत. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1, तिजोरीमध्ये धने ठेवणे, कारण धनाची मुख्य जागा आहे, त्यामुळे तिजोरीमध्ये धने ठेवणे खूप आवश्यक आहे. धनत्रयोदशीला तिजोरी स्वच्छ करून त्यामध्ये धने ठेवणे हे आपण सर्व पारंपरिक नाही तर आपण आपली संपत्ती, धन, ऐश्वर टिकून राहावे यासाठी आपण या दिवशी पूजा करत असतो. त्यासाठी आपण सकाळीच स्वच्छ अशी आपली तिजोरी करून घेणे व त्या ठिकाणी स्वच्छ असे धने घेऊन येणे आणि ते लाल कापडामध्ये ठेवणे व पूजा करणे. पूजा करताना पूर्ण श्रद्धेने पूजा करावी. आपण मनापासून या दिवशी पूजा केली तर लक्ष्मी स्थिर राहते. नंबर 2, पूजा घरात किंवा देवघरामध्ये धने ठेवणे. दुसरी महत्त्वाची जागा म्हणजेच पूजाघर किंवा देवघर. धनत्रयोदशीला घरात धने ठेवणे म्हणजेच सकारात्मक ऊर्जा टिकवते. हा उपाय म्हणजे लक्ष्मीची कृपा कायम स्वरूपी राहावी यासाठी आहे. धने हे नेहमी स्वच्छ असावेत, नवीन असे असावेत. ते लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये ठेवावेत. यामध्ये ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. नैवेद्य अर्पण करताना नेहमी तुळशीचे पत्र ठेवावेत. हे उपाय केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते, घरात सुख समृद्धी टिकून राहते व पैशाची आवक सुरू राहते. नंबर 3, मुख्य दरवाजाजवळ धने ठेवणे. मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या ठिकाणीच आपण आपले धने ठेवणे पैशाच्या प्रवाहासाठी व संपत्तीच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्याला घरात लक्ष्मी टिकते, पैशाची चणचण भासत नाही, लक्ष्मीचा वास कायम राहतो. लाल कपडा ठेवा. हे धने दरवर्षी बदलावे व नवीन ठेवावेत.
अशा प्रकारे 7 किंवा 9 धान्य ठेवणे हे शुभ मानले जाते. या ठिकाणी धने ठेवल्याने पैशाची स्थिरता राहते, लक्ष्मी प्रसन्न राहते व सुख समृद्धी येते. पूरक उपाय आणि महत्त्व. या 3 ठिकाणी धने ठेवताना मनापासून श्रद्धा व भावना असावी लागते. घरात किंवा तिजोरीजवळ सिंदूर किंवा कुंकू व लाल फूल ठेवणे शुभ आहे. घरात या दिवशी सर्व ठिकाणी दिवे लावणे म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे व लक्ष्मी प्रसन्न होणे. धनत्रयोदशीला या 3 ठिकाणी धने ठेवायला विसरू नका. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.